नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण हे जे तुम्ही दांड काढलेले बघत आहात त्याच्यामध्ये आता पाणी सोडलेलं आहे. तरी आता आपण याच्यात अगोदर खत टाकून ह्याला पाणी सोडणार आहोत. नंतर टोकन यंत्राने याच्यामध्ये जो आपला उरलेला गहू तुम्हाला माहीत आहे ते इकडे आपण लावणार आहोत. त्याच्यानंतर नंतर याला रान ओलवल्याच्या नंतर टोकन यंत्र आपलं सहज आणि सोप्या पद्धतीने चालतं व बी हे खोलून वलीला नेऊन लावतं. ह्याच्यामुळं अगोदर आपण याच्यात अगोदर पाणी देऊन नंतर आपण ते लावणार आहोत. तर आपण आज आता पहिल्यांदा ह्याच्यात खत टाकून घेऊ. हे जे खत आहे ते दहा सव्वीस सव्वीस आहे, हे आता आपण याच्यात टाकून घेऊ. नंतर ह्याला पाणी सोडू.
व हे खत जे आपण आता अगोदर टाकत आहोत तर हे याचं एकच कारण आहे, कारण की ज्यावेळेस आपण टोकन यंत्राने आपलं जे बियाणं लावतो व ते छोटं छोटं आल्याच्या नंतर जर आपण त्याच्यावर नंतर जर टाकलं तर मग ते त्याच्यावर पडून ते आपलं जे छो छोटं धान आहे धान आहे कवळं धान धान आहे तर ते जळण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं आपण अगोदरच टाकत आहोत. आणि जर नंतर टाकायचं म्हणलं तर त्याला पण खूप लेट होतो, कारण की जर म्हणजे त्याला कमीत कमी सात ते आठ दिवस मोठं व्हायला टाईम लागतो. त्याच्यामुळं आपण हे अगोदरच टाकल्याच्या नंतर म्हणजे ते अगोदरच आता पाणी दिल्याच्या नंतर ते भोगून जातो व नंतर आपण लावतो. त्याच्यामुळं आपल्या पण जे धान आहे त्याला कसल्याही प्रकारचा म्हणजे काहीच इफेक्ट खताचा होत नाही व त्या मुळ्या मुळामार्फत जाऊन आपलं धान पण चांगलं येतं. त्याच्यामुळे हे आपण अगोदर टाकत आहोत. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.